त्या पत्रकारांना बी घ्या आधी, येणार की.
नमस्कार. आदर्श क्रांती संघटनेच्या वतीने गेल्या 30 वर्षापासून सामाजिक उपक्रम ही संघटना पुरंदर तालुक्यामध्ये राबवते आणि या संघटनेच्या माध्यमातून गेले 19 वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन आम्ही संघटनेच्या वतीने करत असतो. आम्ही कॉलेजमध्ये असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून ही संघटना स्थापन केली आणि एक समाजाचं ऋण किंवा समाजामध्ये एक चांगली कामं करण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही विविध उपक्रम या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये केलेले आहेत. त्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आम्ही वधूवरांना सर्व सोयी सुखसोयी या ठिकाणी देत असतो लग्नाच्या दिवशी. त्याचबरोबर आम्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी एवढंच आव्हान करतो मी की तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील अनेक जी काही तरुण मुलं असतील, मुली असतील, ज्यांची लग्न जमलेली आहेत, त्यांनी ह्या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि अनाठाई खर्चाला फाटा देण्यासाठी व चुकीच्या प्रथा व चुकीच्या स्पर्धा समाजामध्ये आज चाललेल्या आपण पाहतो. ह्या स्पर्धा अशा चालल्यात की शेजारच्यांनी लग्न केलं की त्याच्यापेक्षा जोरात लग्न झालं पाहिजे म्हणून कुठल्या तरी खाजगी सावकाराकडनं कर्ज काढायचं, कुठल्या तरी बँकेतनं कर्ज काढायचं किंवा जमीन विकायची, ही प्रथा समाजामध्ये वाढत चाललेली आहे. तर सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये जर तुम्ही लग्नामध्ये सहभाग घेतला, लग्न केलं, तर तुमच्या या सर्व खर्चांना तुमच्या पूर्ण खर्च हे तुमचे वाचतात आणि जर कुटुंबामध्ये काही पैसे असतील, हे लग्नाला अनाठाई खर्च होण्याऐवजी हाच खर्च त्या मुला मुलींच्या पुढच्या आयुष्यासाठी जर तुम्ही दिला तर त्यांचं आयुष्य चांगलं स्थैर्य आयुष्यामध्ये येण्याचं काम या तुमच्या निर्णयामुळे होऊ शकतं. त्यामुळं मी एवढंच आव्हान पुरंदर तालुका किंवा जिल्ह्यातील लोकांना करतो की जास्तीत जास्त संख्येने आदर्श क्रांती संघटनेच्या या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं आणि एक समाजाला नवीन दिशा देण्यासाठी आपण पुढे येऊन योगदान आपलं द्यावं, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुमच्या संघटनेचा किती किती उपक्रम किती वर्ष?
हे 19वे वर्ष आहे संघटनेचं. हां.
विवाह सोहळा कधी आणि कुठे होणार?
विवाह सोहळा 1 मे रोजी पुरंदर हायस्कूल सासवड या ठिकाणी होणार आहे.
या कार्यक्रमासाठी कुणाला निमंत्रित करणार आहात?
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि ह्या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत आणि ते दरवर्षी आतापर्यंत आमच्या कार्यक्रमाला आलेले आहेत.
जे नवीन दाम्पत्य आहे त्यांना तुम्ही काही भांडी वगैरे किंवा बाकीच्या काही गोष्टी काय प्रोव्हाइड करता?
हो, त्यांना संसार उपयोगी भांडी देतो आम्ही, मंगळसूत्र, मुलीची साडी लग्नाची हळदीची, त्याची चप्पल, मुलाचा ड्रेस, मुलाचा बूट, त्याच्यानंतर येणाऱ्या वऱ्हाडी मंडळींचं जेवणाची व्यवस्था, भव्य अशा मिरवणुकीची व्यवस्था, हे चांगल्या पद्धतीने सोहळा आम्ही करत असतो. सर्व विधी आम्ही करत असतो. त्या ठिकाणी येणाऱ्या पाहुण्यांनी कुठलाही खर्च आम्ही घेत नाही आणि चांगल्या पद्धतीने येणाऱ्या पाहुण्यांची आम्ही सेवा करत असतो.
सर, आपल्या संघटनेमार्फत आतापर्यंत किती दाम्पत्याची लग्न झालेले आहेत?
500 पेक्षा जास्त दाम्पत्याचे लग्न आतापर्यंत झालेले आहेत.
500. ओके. दुसरा विषय की ह्या ज्या संघटनेच्या माध्यमातून गेली खूप वर्षापासून ही तुमची सेवाभावी संस्था आहे, तुम्ही खूप चांगलं काम करताय, परंतु तालुक्यातील लोकांना काय मेसेज देऊ शकाल तुम्ही?
तालुक्याच्या लोकांना एवढं सांगणं आहे की अनाठाई खर्चापासून बाजूला जाऊन या उपक्रमामध्ये सामील व्हा आणि मुला मुलींच्या डोक्यावरती कर्ज ठेवून करून जाण्यापेक्षा किंवा घरच्या आपल्या वडील अपरिचित असणारी प्रॉपर्टी किंवा जमीन, ह्या जमिनीचं कुठंतरी विकून खर्च अनाठाई करू नका आणि मुला मुलींना पुढच्या जीवनामध्ये स्थैर्य कसं प्राप्त होईल यासाठी आपण सर्वांनी ह्याच्यामध्ये या उपक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर चांगल्या पद्धतीचा उपक्रम हा त्या मुला मुलींच्या जीवनाला बी स्थैर्य देण्यासाठी उपयोगी ठरेल. म्हणून या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित व्हावं, सहभागी व्हावं एवढीच नम्र विनंती करतो.
ओके, धन्यवाद.
नमस्कार. आदर्श क्रांती संघटनेतर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी आम्ही 19व्या वर्षी पदार्पण केलेलं आहे. 19व्या वर्षीही आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्याचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये प्रामुख्याने आमचे संस्थापक अध्यक्ष संजय अण्णा जगताप, उपाध्यक्ष विकास जगताप, बाबूजी बाप्पू आहेत, गणेशजी मोरे आहेत, राहुलजी नामके बारावकर आहेत, नवनाथजी आहेत, सर्वच आमच्या गिरीशजी कर्नावट आहेत आणि तरी सर्वच सहकार्य आम्ही सर्वजण मिळून गेले 30 वर्षापासून या आदर्श क्रांती संघटनेमार्फत सामाजिक उपक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये आता ह्या आम्ही 19व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. 19व्या वर्षीही आम्ही अधिकात अधिक जास्तीत जास्त लग्न करण्याचा आमचा मानस आहे. 50हून अधिक लग्न आम्ही या सोहळ्यामध्ये करण्याचा निश्चय केलेला आहे. तरी या सोहळ्यामध्ये आमच्या मार्गदर्शकांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपण मुलामुलींना संसारोपयोगी ज्या वस्तू आहेत, भांडी असू द्यात, त्यांचं मंगळसूत्र असू द्यात, त्यांचे मुलामुलीचे साडी, ड्रेस, चप्पल, बूट आणि येणाऱ्या वऱ्हाड्यांसाठी सर्वांसाठी अतिशय चांगले स्नेहभोजन तसेच चांगल्या प्रकारचे आम्ही संपूर्ण सासवडमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात मिरवणूक वगैरे काढून आणि सर्व प्रकारचे विधी यथोचित असे विधी करून आणि या सामुदायिक विवाहामध्ये विशेष म्हणजे आम्ही सर्व धर्म सर्व जातीचे सर्व धर्म सर्व जातीच्या लोकांचं आम्ही विवाहाचं नियोजन त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे योग्य चांगल्या प्रकारे असं त्यांच्या धर्माच्या पद्धतीप्रमाणे आम्ही ते नियोजन करतो. तरी सर्व धर्मातील सर्व लोकांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. इथून मागेही आम्हाला 18 वर्षे सर्वांनी मदत केलेली आहे, असेच सर्वांनी मदत करावी व या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने ह्या कार्यक्रम आम्ही खऱ्या अर्थाने परमपूज्य श्री अण्णा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने आम्ही हा कार्यक्रम गेल्या 18 वर्षापासून चालू केलेला आहे. या कार्यक्रमासाठी कायम त्यांचा आशीर्वाद आम्हाला असतोय, त्यांची उपस्थिती असते. आत्ता त्यांचेच शिष्य स्वामी महाराज तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आपल्या लाडक्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे तसेच इतर सर्व मान्यवर असे मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहतात. तरी या कार्यक्रम दरवर्षीपेक्षा अजून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व लोकांनी, पुणे जिल्ह्यातील सर्व लोकांनी कुठल्याही प्रकारचे मनात न भावना आणता चांगल्या प्रकारे सहभाग घ्यावा. हा कार्यक्रम म्हणजे का फक्त गोरगरिबांसाठी नसून सर्व धर्मातील सर्व लोकांचे, सर्व समाजासाठी आहे. व आपण पाहतो लग्न साध्यात साधं लग्न करायचं म्हणलं तरी अगदी साधं केलं तरी 2-3 लाख रुपये खर्च येतो. तर अशी कोट्यवधी रुपयांची उलाढाल न करता लोकांनी याच्यात जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. कारण आपण पाहतो इतरांनी केलं म्हणून आपण बळच कुठं कर्ज घेतो, कुठं जमिनी विकतो, बाकीचे असे प्रकार न करता, मुलामुलींवरती कर्जाचा बोजा न करता चांगल्या आणि हा अतिशय चांगला उपक्रम आहे. आपण पाहतो जुन्नर भागात हे असे सर्रास हे लग्न होतात आणि आपण तोच उपक्रम अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने इथं पुरंदर तालुक्यामध्ये आमचे मार्गदर्शक संजय अण्णा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व सहकार्यांच्या मदतीने हा आपण चांगल्या प्रकारे राबवत आहोत. आम्ही यावर्षी दरवर्षीपेक्षा अजून चांगल्यात चांगला उपक्रम करणार आहोत. तरी जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
ओके.
जय महाराष्ट्र. सासवड स्थित उद्योजक श्री संजय अण्णा जगताप यांच्या संकल्पनेतून आणि आदर्श क्रांती संघटना यांच्या संकल्पनेतून गेल्या 19 वर्षापासनं सामुदायिक विवाहाची चळवळ संपूर्ण पुरंदरमध्ये चालवण्यात येते आणि त्या चळवळीच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं समाजातील गरीब आणि होतकरू तरुण तरुणींना एक सामुदायिक विवाह चळवळीच्या माध्यमातनं अनाठाई खर्चाला फाटा देत निश्चितपणे एक चांगलं व्यासपीठ त्यांनी विवाह सोहळ्याच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेलं आहे. सद्गुरू अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने आणि आदर्श क्रांती संघटनेचे सर्व सहकारी असतील, सदस्य असतील, आमचे बंधू आदरणीय संजय अण्णा असतील, यांच्या संकल्पनेतून गेल्या 19 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडू देता सातत्याने ही चळवळ तालुक्यामध्ये उभी राहिलेली आहे आणि ह्या चळवळीने जवळपास पुणे जिल्ह्यामध्ये सर्वांनाच हा आदर्श पायंडा घालून दिलेला आहे की पावती निश्चितपणे अण्णांना आदर्श क्रांती संघटनेला मिळालेली आहे गेल्या 20 वर्षामध्ये आणि त्याच प्रेमाच्या पोचपावतीच्या बळावर ही संघटना आणि ही चळवळ इथपर्यंत आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. या असतील या सर्वच बाबतीत अग्रक्रमी राहून कुठल्याही प्रकारचा खर्चाचा बोजा त्या वधूवरांवर पडणार नाही अशा प्रकारची काळजी गेल्या 20 वर्षांपासून घेतलेली आहे. आणि म्हणूनच बरेचसे विवाह सोहळे आपण बघतो चालू झाले, काही विवाह सोहळे तात्पुरत्या स्वरूपात प्रसिद्धीसाठी चालू झाले, काही राजकीय व्यवस्थेमधनं त्यांनी जन्म घेतला, पण सामाजिक व्यवस्थेमधून जन्म घेतलेला एकमेव सामुदायिक विवाह सोहळा पुरंदरमध्ये तो जर कोणता असेल तो आदर्श क्रांती संघटनेच्या माध्यमातून चालू केलेला संजय अण्णा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे सहकारी बाळासाहेब भिंताडे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झालेला हा विवाह सोहळा निश्चितच कौतुकास्पद आहे. मी या
15 एक तारीख.
1 मे.
विवाह सोहळ्याला माझा देखील पाठिंबा आणि सक्रिय सहभाग माझ्या वतीने मी जाहीर करतो आणि 1 मे 2025 रोजी ह्या विवाह सोहळा होईल आणि त्या माध्यमातून येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जे जे इच्छुक वधूवर आहेत त्यांनी आपली विवाहोच्छुनी नाव नोंदणी आदर्श क्रांती संघटनेच्या कार्यालयामध्ये करावी एवढं मी आपल्याला आवाहन करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.